हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सुरेखा घुले, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आत्ताच दिदी ते शाळेतून आलेले आहे आणि सुटी पण शाळेतून आलेली ना, आता सुटी पशी मग दिदी थांबल आणि आता आम्ही जाणार आहे मिरच्या निंदायला. तर आजीबाई त्या गेलेल्या आहे पुढं आणि आता मी पण चालले बाया मागून निंदायला, कारण की मुलांपाशी पण घरी कोणी ना कोणी लागतच. तर आता मी चाललेली वावरात. ऋषिकेश ते आत्ताच गेले पुढं, टमाटे पण भरायचे होते, त्यामुळे खूप टाईम झाला आज. बघा, हे आमचे घर आहे आणि घरासमोरच आम्ही कांदे पण लावलेले लालचे. इथं शेजारीच गन्नी गवत आहे. तर हे बघा, मी आता चाललेली वावरात आणि माणसं आलेली होते पुढे, ते पण निंदून राहिले. गवाराचे शेंगा लावलेले होते, त्याला भरपूर गवर लागलेली आहे. आता एकदा खुडून झालेले आहे. मिरच्याला पण दोन खुडे होऊन गेले आणि भरपूर अशा मिरच्या लागलेल्या आहे. हे बघा. दीपावलीच्या टायमाला परत आता याचा एक खुडा करायला लागेल. मिरच्या निंदायच्या झाल्या का मग थोडेसे काम आवरल्याने होतील आणि उद्या नवरात्रीचं घर पण आवरायला लागेल, घट बसवायला. गबळ पण लई नाही, पातळ उतळायची पण मग ते काढून घेतलं म्हणजे मग मिरच्यावर आळी वगैरे काही पडणार नाही. शेजारीच कारल्याचे वेल लावलेले होते वावराच्या काटलाच आम्ही, वालाचे पण लावलेले, पण ते वालाला काही अजून शेंगा येईना. आता आम्ही चाललेलो आहे घरी, निंदायचं राहिलेलं आहे, चार पाच गाल्या राहिल्या त्या आता उद्या सकाळीच आल्यानंतर आम्ही निंदू. आता हे गबळ गोळा करू आणि जाऊ घरी. राम पण आलेला आहे गवताला पटकुरी घेऊन. संध्याकाळचं वातावरण कसं काय दिसतंय बा.
गावाकडील वातावरण काही निराळच असतं.
या काकू, ही काकू गवत करून गो- गोळा करून घरी चालली आहे.
हं, कष्ट.